शहरात नकली चलन फिरत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. शहरातील श्री एदवर यांच्या राहुल मेडिकल दुकानात 18 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी साधारणतः 7:30 वाजता एका महिलेनं तोंडावर स्कार्फ बांधून येत काही औषधी खरेदी केली. बिलाची रक्कम देताना तिने 500 रुपयाची नोट ही नकली असल्याचे काउंटरवर असलेल्या मालकांच्या लक्षात आले. मालकांनी तात्काळ त्या महिलेचा शोध घेतला असता ती तेथून निघून गेलेली दिसली. मात्र दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तिचे स्पष्ट चित्रण आढळून आले आहे. शहरातील इतर दुकानदारांकडूनही अशाच प्रकारच्या नकली नोटा फिरत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लोकांनी व व्यापाऱ्यांनी रोख रक्कम घेताना प्रत्येक नोट नीट तपासूनच स्वीकारावी, असे आवाहन श्री एदवर यांनी केले आहे. नागरिकांसाठी महत्त्वाची सूचना: अपरिचित व्यक्तीकडून घेतलेल्या नोटा नीट तपासा. नोटेचा स्पर्श, वॉटरमार्क, सुरक्षा धागा आणि रंग बदलणारी पट्टी लक्षात घ्या. संशयास्पद नोट मिळाल्यास तातडीने पोलिसांना कळवा. सीसीटीव्ही असलेल्या दुकानांनी फुटेज सुरक्षित ठेवावे. शहरात नकली चलन प्रकरण वाढू नये म्हणून सर्वांनी जागरूक राहणे अत्यावश्यक आहे. मूर्तिजापूर शहरातील नागरिक व व्यापारी वर्गाने सावध राहून या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ न देण्यासाठी आवश्यक ती काळजी घ्यावी.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.